मीच जिल्ह्याचा सम्राट अशा आविर्भावात वावरणाऱ्या एका शक्तीने स्वतःला loksabha निवडणूक लढवायला लागू नये म्हणून राजघराण्यातील राजकीय बळी द्यायला मागेपुढे पाहिले नाही. अशा पडद्याआडून लढणाऱ्या स्वयंघोषित सम्राटांना सुज्ञ मतदारच महायुतीच्या sanjay mandlik यांना मोठे मताधिक्य देऊन धडा शिकवतील, अशी टीका पालकमंत्री hasan mushrif यांनी काँग्रेसचे आमदार satej patil यांच्यावर नाव न घेता केली. कागल तालुक्यातील बिद्री, बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बिद्री चे उपाध्यक्ष गणपतराव फराकटे होते. या मेळाव्याला परिसरातील मुश्रीफ, मंडलिक समर्थकांनी प्रचंड गर्दी केली होती. sanjay mandlik म्हणाले, या निवडणुकीत कोणा व्यक्तीविरोधात आपली लढाई नसून महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी लढाई आहे. 100 वर्षांपूर्वी राजर्षींनी केलेले काम हे माझेच आहे, असे सांगण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. राजर्षी shahu maharaj सर्वांचेच दैवत असून कोणा एकट्याचे नाहीत. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचे पुरोगामित्व आमच्या डीएनएमध्येच असून या महामानवांचे विचार कृतीतून उतरवण्याचे काम मंडलिक घराण्याने केले आहे. काही जणांचे डमी उमेदवार म्हणून शाहू महाराजांना निवडणूक लढवायला भाग पाडणाऱ्यांचा या निवडणुकीत निश्चितच पर्दाफाश होणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.